माझं नाव हरवंश सिमळे आहे आणि अतुल मोने हा माझा मित्र आहे. ॲक्च्युली आम्ही एकत्र अपॉइंटमेंट झालेलो. आम्ही परेल वर्कशॉपमध्ये एस एस सी आहे, तो व्हील शॉपमध्ये एस एस सी कार्यरत होता आणि मी एस टी आर शॉपमध्ये आहे. ॲक्च्युली आम्ही सकाळी संगती जायचो. आम्ही छे सहा चौदाची एक डोंबिवली ए सी लोक फास्ट लोकल आहे, सहा चौदाची, तेच लोकल धरायचो. आता ॲक्च्युली आमच्या ग्रुपवर आणि मीडियावर हे माहीत पडलं की असं असं झालं आहे, तर म्हणून मी ताबडतोब त्यांच्या घरी आलो. त्यांचं घर तर बंद आहे, तर मी त्यांचे जे सोसायटीचे सेक्रेटरी आहे त्यांच्या इथं आलो. तर इथं माझे अजून जे मित्र आहे ते पण सगळे आले आहेत. तर माझी ईश्वरचरणी हेच प्रार्थना आहे की त्यांची मिसेस आणि त्यांची मुलगी हे पूर्ण सुखरूप असावं.
सुखरूप घरी.
आणि मी सरकारशी निवेदन करतो की लवकरात लवकर त्यांचा शोध लावावा.
आता अतुल मोने हे आमच्या सोसायटीत राहणारे आमचे कमिटी मेंबर आहेत. श्रीराम आश्रम सोसायटीमध्ये आम्ही राहतो, ठाकूरवाडी डोंबिवली येथे. आता बातम्यांमध्ये आम्ही बघितलं की पहलगाम येथे जो दहशतवादी हल दहशतवादी हल्ला झाला त्यात अतुल मोने यांना शूट केलेलं आहे आणि ही बातमी आम्हाला कळली आणि आता हे न्यूज चॅनलवर इथे आलेत आणि आज आम्ही बघितलं की इथे सगळं असं म्हणजे अतिशय चांगल्या वृत्तीचा माणूस आणि तिथे त्यांनी विचारून गोळा झाला. ह्या भ्याड हल्ल्याला आम्ही सगळ्या सोसायटीच्या वतीने आम्ही आता निषेध करतो आहोत आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
हम सब लोग अभी मतलब कि परेल वर्कशॉप में रेलवे में साथ में ही काम कर रहे थे। नाइन्टी नाइन से हम लोग मतलब साथ में ही ये अपना जॉब कर रहे थे। अभी अभी पता चला है, उसके लिए हम लोग आए हैं, लेकिन अभी कुछ कंफर्म न्यूज़ नहीं मिल पा रहा है कि उनकी फैमिली कैसी और क्या है। तो मैं गवर्नमेंट से चाहूँगा कि मतलब कि जितना जल्दी हो सके पूरा मतलब कंफर्मेशन और जो भी है ये सहायता प्रदान करे।
अ, अतुलजी हे पण रेल्वेत कामाला होते का?
हो, कामाला होते, रेल्वेत होते ते, परेल वर्कशॉपला, सेंट्रल रेल्वेला.
कुठे होते ते कामाला? अच्छा.